काय रे, कुठं निघाला?
अरे घरी निघालो.
घरी? अरे आता मराठीच लेक्चर आहे ना पण.
मराठी.
काय झालं सर? अरे चांगलं शिकवतात ते सर.
अरे मला सांग, मराठीचं लेक्चर कुणी करतं का? अरे सोपा विषय तो, आणि पेपरचे एक दिवस आधी जरी वाचलं ना तरी चांगले मार्क पडतात.
हम्म, खरं राव तुझं.
चल.
चल कॅन्टीनला बसू.
चल.
माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजाशी जिंके. संत ज्ञानेश्वर माऊली या ओवींमधनं सांगतात की माझी मराठी भाषा ही इतकी सुंदर आहे, इतकी गोड आहे की हिची साक्षात अमृताशी जरी पैज लावली तरी त्यात ती जिंकेल. पण साक्षात अमृताशी पैजेत जिंकू पाहणारी माझी ही मराठी मात्र माझ्या मराठी बांधवांकडनंच हरते. असो, मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.